नमस्कार मित्रांनो, सूरज चव्हाण यांना लातूरमधील राडा भोवला, अजित पवारांकडून मोठी कारवाई. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. लातूरमध्ये काल छावा संघटनेचे कार्यकर्ते आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकल्याच्या आरोपावरून काल छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना जब्बर मारहाण झाली. या मारहाणीत विजयकुमार घाडगे जबरदस्त जखमी झाले. या मारहाणीनंतर राज्यभरातील छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहेत. एकीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधिमंडळात रम्मी खेळताना व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूर दौऱ्यावर असताना त्यांच्यासमोर पत्ते फेकण्यात आले. तसेच हे घ्या पत्ते आणि मंत्र्यांना तुमच्या घरी पत्ते खेळायला सांगा असं म्हणत कोकाटे यांचा निषेध केला. याच घटनेनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. या घटनेनंतर राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी करून विजयकुमार घाडगे यांची माफी मागायला सांगा अशी मागणी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. दरम्यान या मारहाणी प्रकरणी सूरज चव्हाण यांना दिलगिरी व्यक्त केली. असं असलं तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा देण्याचे स्पष्ट सूचना दिल्याचं म्हटलं आहे. मग काय म्हणाले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. लातूरमध्ये काल झालेल्या मारहाणीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत ते म्हणाले की काल लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी आणि निषेधार्ह आहेत. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, अभय वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. समाजातील प्रत्येक घटनेच्या न्याय मागण्याचा आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लोकशाही समता आणि बंधुत्वाच्या विचारांवर उभी आहेत. माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की सामाजिक जीवनात काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य द्या. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायला स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षांच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाहीत, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.